प्रभाग क्रमांक पंधरा मधून माझा विजय निश्चित आहे. या भागातील सर्व विकास कामे करणार असल्याचं पुष्पलताताई हरदास यांनी म्हटलंय. श्रीरामपूर नगरपालिका प्रभाग क्रमांक पंधरा मध्ये भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार पुष्पलताताई हरदास यांचा जोरदार प्रचार सुरू असून पुष्पलताताई हरदास यांचा विजय निश्चित असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्रीरामपूर नगरपालिका नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रीनिवास बिहाणी यांच्या नेतृत्वात विविध विकास कामे केली आहे. यापुढेही प्रभाग क्रमांक पंधरा मधील महिलांचे प्रश्न असतील, नागरिकांचे प्रश्न मार्गी लावणार असल्याचे यावेळी भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार पुष्पलताताई हरदास यांनी म्हटलंय.
नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब अ, यांच्या आधिपत्याखाली आम्ही सर्व भाजप टीम हे काम करत आहोत आणि त्यांचं मार्गदर्शन खूप चांगल्या पद्धतीने आहे. ते विकासाचे कामं खूप चांगल्या पद्धतीने घडवत आहे आणि त्याचबरोबर आपले नगराध्यक्ष जे आहे श्रीनिवास बियाणी भाऊ, तर यांचं तर कामं खूपच चांगल्या पद्धतीने चालतात. सर्व पद्धतीने महिलांना मदत करत असतात. अहोरात्री ते रात्री झडत असतात रस्त्यावरती, पण ते नेहमी अ, मुलांना असं मदत करत असतात. सर्व पद्धतीने ते मदतीला उपलब्ध तयार असतात. मी ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची अ, उमेदवार आहे आणि मला सगळ्या आमच्या मोरगे वस्तीच्या महिलांनी, जनतेने मला सपोर्ट करून अ, पुढे के केलेलं आहे. अ, कारण की त्यांचा निर्धार आहे, इच्छा आहे, त्यांचं स्वप्न आहे की मी गेल्या जवळपास पंधरा ते वीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे एकनिष्ठ कार्यकर्ते आहे. त्याचबरोबरीने मी अ, श्रीदत्त महिला मंचच्या माध्यमातून आमच्या भागातील महिलांसाठी अ, अहोरात्र काम करत आहे. त्यांच्यासाठी मी अ, अ, प्रश्न मार्गी लावलेले आहे. एकल महिलांचे प्रश्न मार्गी लावलेले आहे. काहींचे नोकरी अ, चे जे काही प्रश्न होते ते मार्गी लावलेले आहेत. त्याचबरोबर रोड, रस्ते, गटरी याचे देखील मी कामं केलेले आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या आधिपत्याखाली आम्ही भागामध्ये विविध ठिकाणी आम्ही हायमॅक्स चांगल्या पद्धतीने लावण्यात आलेले आहे आणि त्याचबरोबरीने अंडरग्राऊंड गटारी देखील करण्यात आलेल्या आहेत. अंगणवाडी करण्यात आलेली आहे. ज्या ठिकाणी अ, एक सार्वजनिक शौचालय अ, जो त्रासदायक ठरत होते ह्या भागामध्ये, ते शौचालय आम्ही काढून या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मुलं घडण्यासाठी आम्ही या ठिकाणी अंगणवाडीचं एक या ठिकाणी बांधकाम केलेलं आहे. हे सर्व आमचे नामदार राधाकृष्ण विखे पाटीलच साहेब करू शकतात. जर.